औरंगाबाद महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित 10 दिवसांची दिवाळी पूर्व स्वच्छता मोहिमेचा शुक्रवारी समारोप झालाय. शहरामध्ये पहिल्यांदा महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक अस्तिकुमार पांडे यांच्या संकल्पनेने महानगरपालिका सफाई कर्मचारी आणि नागरिकांनी 10 दिवसांची दिवाळी पूर्व स्वच्छता मोहीम आयोजित केली होती. महानगरपालिका प्रशासक अस्तिकुमार पांडे यांच्या संकल्पनेतून दिवाळीपूर्वी शहराची साफ स्वच्छता मोहीम राबवण्यात आली होती. यामध्ये झोन कार्यालय, गार्डन, महानगरपालिकेच्या शाळा आणि आरोग्य केंद्र तसेच शासकीय कार्यालय, दुभाजक, ऐतिहासिक दरवाजे आणि इमारतीची स्वच्छता करण्यात आली होती. दरम्यान नागरिकांनी आपले घर आणि आजूबाजूचे परिसर स्वच्छ केले. विशेष म्हणजे सार्वजनिक परिसराची साफसफाई करण्यात आणि माणुसकीची भिंत या उपक्रमामध्ये नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. मोहिमेमध्ये सहभाग नोंदविणाऱ्या प्रत्येक नागरिकाला महानगरपालिका प्रशासकांच्या स्वाक्षरीचे प्रशस्तीपत्र देण्यात येत आहे. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत हाती घेतलेली लव्ह औरंगाबाद ही मोहीम पुढे सुरू राहणार आहे. जनसहभाग हे स्वच्छ भारत अभियानासाठी खूप महत्त्वाचं आहे. नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की त्यांनी आपला घरगुती कचरा इतरत्र न फेकता घंटागाडीला सुका आणि ओला असा वर्गीकरण करून द्यावा आणि ज्या गृहनिर्माण संस्था आणि व्यावसायिकांकडे 10 किलोपेक्षा जास्त दररोज कचरा निघतो अशा लोकांनी स्वतःचा कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचे प्रयत्न करावे, असे पालिका आयुक्त तथा प्रशासक अस्तिकुमार पांडे हे म्हणाले.